नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक 17 डिसेंबर 2024चे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये पुन्हा बदल झाले आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात बाजार समित्यांमधून कांदा भावामध्ये कसे बदल झाले आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली 18,750 क्विंटलची, किमान दर आहे 1100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3051 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2100 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव, आवक आलेली 21,474 क्विंटलची, किमान दर आहे 1000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3252 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2100 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, आवक आलेली 48,672 क्विंटलची, किमान दर आहे 100 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1800 रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.